कंटिन्यू करा. रामकृष्ण विठ्ठल गोविंद माधवा.
इकडून घे, इकडून. इकडून घे.
आम्ही आता बापूंच्या घरी आलो, लोणंदलाच आहे आणि त्यांचा परिवार आहे. आल्याला फार माऊली परिवाराने चांगलं स्वागत केलं, पण ही अण्णांची कृपा आहे आमच्या.
असं काय नाही.
काळे परिवार, नायगुडे परिवार,
ते पोरीचा पण फोटो आला पाहिजे यांच्या दोघींचा.
राम असं असू द्या. रामकृष्ण. बाळा, तू कितवीला आहे?
सेकंड इयरला, 14वीला.
हा, ओके, BSc ला, SY BSc. खूप छान माऊली. रामकृष्ण विठ्ठल केशवा केशवा माधवा गोविंद गोपाळा जेवितू कृपाळा पांडुरंगा अच्युता वामना दशरथ नंदना जेवित नारायण पांडुरंगा ऐसी ग्लानी करता विठ्ठल केशवा नैवेद्य देवाला नाम याचा अच्युता केशवा जमजनाना जेवित नारायण पांडुरंगा पाहुणे रामकृष्ण हरी. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शन या लाभ पद्मनाभ जोडेला, संपुष्ट हृदय पेटी करुणी पोटी साठवू, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. या अण्णा.
अण्णा थांबा हो.
अहो, वडील माणसं नाही देवा, वडील माणसाने नाही करायचं हे.
असू दे, असू दे.
आता हे आमच्या बारक्या ताईचं दादाचं ठीक आहे. अण्णा, अण्णा माझ्या सेवेला, क्या बात आहे. काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागविती, काय देऊ त्याच्या व्हावी उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. क्या बात आहे.
नाही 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 दादा, मी सेवा करणार माणूस आहे.
ये ना.
अण्णांच्या, ऐका, अण्णांच्या सेवेत सगळा परिवार आला.
हा, माझं काय नाही, मी आपण सेवेकरी आपण.
तुझं नाव काय बाळा?
राखी.
क्या बात आहे, राखीला उदंड आयुष्य आहे. वा वा वा, फार छान. बापूंचं आपल्या शाळेला सहकार्य फार मोठं आहे बरं का माऊली. रामकृष्ण हरी. या अण्णांची कृपा आहे. सूर्या हॉस्पिटलला जरा लयच त्रास होत होता, पण आता खूप छान.
आता काय चंद्रसूर्य येतो.
मालोजी राजे, क्या बात आहे.
चंद्रसूर्य आहे तर जागा देत नाही.
अरे बाबा, पहिल्या कोपऱ्यालाच माऊली, खरंच बापू.
रस्ते दारात होते बघा.
हा, खूप चांगलं आहे.
झालं.
चालतंय खूप.